नमस्कार, आज मी तुम्हाला हा जरा आगळा वेगळा पदार्थ बनवून दाखवते. तुम्ही म्हणाल हे काय घेतलं नाही सगळं वाळवणाचं. हे बघू शकता, आत्ताच आपण उन्हाळ्यामध्ये वाळवण तयार केलं. मागचं शिल्लक जे असतं त्याचा भुगा होतो असा. तर हा भुगा काय करायचा, कधी आप तळल्या जात नाही किंवा वायाही जातो. तर त्याकरता मी याचा मी हा नाश्त्याकरता छान पदार्थ बनवून दाखवते. इथे काही उडदाचे पापड तुटलेले आहेत, शेवया, कुरडया बरंच आहे यामध्ये. चला आता मी हे बनवून दाखवते तुम्हाला कसं बनवायचं आहे ते. या ठिकाणी मी कुरडई भिजवून घेणार आहे. यात पाणी टाकून घेते कुरडईमध्ये. इथे कुरडई दोन तीन मिनिट पाण्यात टाकल्यानंतर मी यात आता हे तांदळाचे पापड यांचा भुगा घालून घेणार आहे. एक दोन तीन मिनिटानंतर शेवया आणि हे उडदाचे पापड टाकून घ्यायचे यामध्ये. हे बघू शकता तुम्ही, इथे मी शेवया आणि उडदाचे पापड टाकून घेतलेत. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. याकरता इथे मी एक कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो कट करून घेतला आहे, चार पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर लागणार आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवून यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, यामध्ये मी जिरं घालून घेते. यानंतर हिरवी मिरची आणि कढीपत्ता. यानंतर यामध्ये मी कांदा घालणार आहे. इथे कांदा परतून झाला. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. यात टोमॅटो घालून घेतला आहे. आता यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि थोडासा किचन किंग मसाला घालणार आहे. कुरडया, शेवया, पापड यांचं पाणी काढून घेते. हे कांदा टोमॅटो सगळं छान परतून झालं आहे. त्यात मसालाही परतून घेतले. आता मी हे सगळं यामध्ये टाकून घेते. या सर्व पदार्थामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे यात मीठ अगदी बेतानेच घालायचं आहे. आपलं कांदा टोमॅटो जेवढा होता आपला त्याला लागेल असं जास्त घालायचं नाही आहे.
बघू शकता आपले हे वाळवणाचा जो पदार्थ आपण बनवला आहे तो तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही असंच खाऊ शकता किंवा मग साधा डाळ भात जरी केला तर त्याच्यासोबत तोंडी लावायला म्हणून खाऊ शकता. नक्की करून बघा. आवडलंच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.